लेसर शोच्या झगमगाटात, डॉल्बीच्या गजरात वस्त्रनगरीत सव्वीस तासांच्या मिरवणुकीनंतर गणरायाला भावपूर्ण निरोप. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या, अशा अखंड जयघोषात पारंपरिक वाद्यांचा गजर, डॉल्बीच्या दणदणाट आणि लेसर शोच्या झगमगाटात वस्त्रनगरीत गणरायाला भावपूर्ण निरोप देण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार न घडता तब्बल सव्वीस तास चाललेल्या विसर्जन मिरवणुकीची सांगता रविवारी दुपारी साडेबारा वाजता थोरात चौकातील पोलीस बॉईजच्या श्री विसर्जनाने झाली. शनिवारी सकाळी अकरा वाजता शिवतीर्थापासून विसर्जन मिरवणुकीला प्रारंभ झाला. परंपरेनुसार श्री बिरदेव वाचनालय मंडळाच्या मानाच्या पालखीतील श्री गणरायाची आरती खासदार धैर्यशील माने, आमदार राहुल आवाडे, जिल्हाधिकारी अमोल येडगे, पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता, अप्पर पोलीस अधीक्षक आप्पासाहेब जाधव, महापालिका आयुक्त पल्लवी पाटील, प्रांताधिकारी दीपक शिंदे, डीवायएसपी विक्रांत गायकवाड, अप्पर तहसीलदार महेश खिलारी आदी मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आली. त्यानंतर मिरवणूक मार्गावरील स्वागत व्यासपीठाचे उद्घाटन झाले. यावर्षी मिरवणुकीत महिलांनीही टाळचा निनाद करत विविध ठिकाणी पारंपरिक कार्यक्रम सादर केले. अनेक मंडळांनी डॉल्बीसह लेसर शो आणि स्क्रीनची मांडणी केली होती. काही मूर्तींची उंची आणि ट्रॉलींमुळे मार्गातील वीजवाहिन्या व केबलचे अडथळे निर्माण होऊन मिरवणुकीची सलगता खंडित होत होती. रात्री बारानंतर वाद्य व साऊंड सिस्टीम बंद करण्याच्या सूचनेचे सर्व मंडळांनी पालन केले. पोलिसांचा मोठा फौजफाटा, गृहरक्षक दल, स्ट्रायकिंग फोर्स, वाहतूक नियंत्रण शाखा यांचे अधिकारी व कर्मचारी शेवटच्या मूर्तीच्या विसर्जनापर्यंत कार्यरत राहिले.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.